नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुधाकर राठोड, शेतकरी बाजार या यूट्यूब चॅनलवरती सर्व शेतकऱ्यांचा पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. दिनांक चौदा जून दोन हजार पंचवीस आजचा सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचा कांदा बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये जाणून घ्यायचा आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. जे कोणी शेतकरी आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर त्यांना विनंती आहे, चॅनलला एकदा सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. कांदा आपण कांदाविषयक अपडेट वारंवार आपल्या यूट्यूब चॅनल माध्यमातून देत असतो, त्यामुळे जे नोटिफिकेशन बेल आयकॉन आहे ते दाबून घ्या. तर शेतकरी मित्रांनो, काल आपण सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमधून जे काही कांद्याचा लिलाव आहे ते दाखवलेला आहे. त्यामध्ये तुम्हाला प्रत्यक्षात किती प्रमाणात खराब कांदा आहे, किती प्रमाणात चांगला कांदा आहे ते सुद्धा दाखवलेलं आहे. जास्तीत जास्त प्रमाणात जो काही खराब कांदा आहे मार्केटमध्ये आहे, त्यामुळे बाजारभावामध्ये काल थोडीफार घसरण मला तर पाहायला भेटलेली आहे. यामुळे काय होत आहे की जे खराब कांद्यामुळे चांगल्या मालाचा बाजारभाव घसरत आहे, तर ही परिस्थिती वारंवार दिसत आहे. तर शेतकऱ्यांना आव्हान आहे की बाजारभावाचं अवलोकन करा, नेमकं बाजारात काय कोणता कांदा कशा पद्धतीने विकतो ह्या गोष्टीकडे लक्ष द्या. सध्या तर जे काही ड्राय कांदा आहे ते आज सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये काही वक्कल काही वक्कल चोवीस ते पंचवीस रुपये गेलेला आहे. म्हणजे रोजच्यापेक्षा आज शंभर ते दोनशे रुपये बाजारभाव कमी आहे. कारण की कच्चा कांदा मार्केटमध्ये, म्हणजे कच्चा नाही तर खराब कांदा मार्केटमध्ये जास्त प्रमाणात असल्या कारणाने ड्राय कांद्याला बाजारभाव कमी भेटत आहे. ही परिस्थिती सर्व बाजारपेठेमध्ये दिसून येत आहे. आणि जो आज सरासरी एक नंबर जो बाजारभाव पाहिला असता वीस रुपयापासून ते बावीस रुपयापर्यंत आहे. आणि सुपर गोळा कांदा जो काही वक्कल जो म्हटलेला आहे ते तेवीस रुपयापासून ते पंचवीस रुपयामध्ये मोजके काही वक्कल गेलेले आहेत. आणि खराब कांदा जो आहे तो बारा रुपयापासून ते अठरा रुपयाच्या दरम्यान गेलेला आहे. आणि पूर्णपणे जो लहान माल आहे, जो चिंगळी माल आहे ते सातशे रुपयापासून सुरुवात आज सोलापूर मार्केटमध्ये पाहायला भेटलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, सगळ्याला आव्हान आहे की जे पूर्ण तुमचं कांदा वाळलेला असेल, ड्राय असेल, चांगला चाळीमध्ये असेल तर तुम्ही सध्या गडबड करू नका. की अगोदर या खराब मालाचं आवक म्हणजे आवक म्हणजे खराब माल मार्केटमध्ये आला संपल्यानंतर चांगल्या मालाला शंभर टक्के बाजारभाव नंतरच्या काळामध्ये राहण्याची शक्यता आहे. तर शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगायचा आहे. तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघत आहात ते पण कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तर हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर भेटूया अशाच कांदाविषयक अपडेटसाठी. तोपर्यंत जय हिंद, धन्यवाद.